ओम निष्काम कर्मयोगी शिवयोगी जगद्गुरु जनार्दन स्वामी मौनगिरीजी महाराज यांच्या कृपा आशीर्वादाने आणि उत्तराधिकारी स्वामी शांतिगिरी महाराज यांच्या प्रेरणेने प्रमुख उपस्थितीमध्ये जगद्गुरु जनशांती धर्मसोहळा श्री क्षेत्र लाखलगाव उत्तरवाहिनी गोदावरी तीरी श्री बाबाजींच्या 36व्या पुण्यस्मरणाची रंगीत तालीम तसेच श्री सिद्धेश्वर महादेव पिंड आणि नंदी श्री बाबाजींचे मंदिर हनुमान टेकडी वर्धापन दिनानिमित्त जय बाबाजी भक्त परिवार कार्यकर्ता जपानुष्ठान श्री क्षेत्र लाखलगाव उत्तरवाहिनी गोदावरी तीरी अश्विन कृष्ण प्रतिपदा शके 1947 मंगळवार दिनांक 7 ऑक्टोबर 2025 ते अश्विन कृष्ण प्रतिपदा शके 1947 मंगळवार दिनांक 14 ऑक्टोबर 2025 पर्यंत. यामध्ये जपानुष्ठान, महायज्ञ, अखंड नंददीप, अभिषेक, हस्तलिखित जप साधना, नामस्मरण कीर्तन. स्थळ श्री संत जनार्दन स्वामी सिद्धेश्वर आश्रम, उत्तरवाहिनी गोदावरी तीरी लाखलगाव. तर ही सर्व बाबाजी भक्त परिवार यांनी उपस्थित राहून सोहळ्याचा आनंद द्विगुणित करावा. सर्व सोहळा समिती श्री सिद्धेश्वर महादेव देवस्थान लाखलगाव रामाचे, जय बाबाजी भक्त परिवार नाशिक तालुका, जय बाबाजी संगीत मंच स्वर स्पंदन गायक रोशनजी बागल, सहकलाकार आणि ज्ञानेश्वर भजनी मंडळ लाखलगाव यांच्या संयुक्त विद्यमान.